हुपरी नगरपालिकेच्या बांधकाम विभागानं दिलेल्या कोट्यावधी रुपयांच्या कामापोटी ठेकेदारांना कमिशन देण्यासाठी यादी बनवली आहे. या यादीत नाव का घातलं अशी विचारणा करत एका माजी नगरसेवकानं बांधकाम अभियंत्यांना जाब विचारल्यानं दोघात जोरदार वादावादी होऊन प्रकरण हमरीतुमरीवर आलं होतं. या प्रकाराची चर्चा रंगली आहे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिकेचा बांधकाम विभाग चर्चेत आलाय. या विभागानं 4 महिन्यांपूर्वी 3 कोटी 50 लाखांची आणि मागील महिन्यात 70 लाखांची विकास कामं करण्यासाठी 4 ठेकेदारांना कंत्राट दिलंय. या कामातील 10% कमिशन देण्यासाठी बांधकाम विभागानं 9 माजी पदाधिकाऱ्यांची यादीच तयार केली होती. या यादीत काही पदाधिकाऱ्यांसह एका माजी नगरसेवकाचं नाव होतं. तो माजी नगरसेवक काही कामासाठी नगरपालिकेत गेल्यानंतर या यादीबाबत माहिती मिळाल्यावर तो माजी नगरसेवक संतप्त झाला आणि बांधकाम अभियंत्यांबरोबर त्याची वादावादी होऊन प्रकरण हमरीतुमरीवर गेल्यानं तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं. यावेळी उपस्थित अधिकारी आणि नागरिकांनी दोघांना शांत केलं. दरम्यान सध्या नगरपालिकेवर प्रशासक असतानाही कमिशनसाठी नगरपालिकेत लुडबुड करणारे ते 9 पदाधिकारी कोण याची चर्चा शहरात रंगली आहे.